नमस्कार सर्वांना, मी pratibhamakeshwar. माझं चॅनल आहे Facilitator ASHA आणि त्या चॅनलवरून सतत तुम्हाला काही ना काही नवीन बातम्या मी देत राहतो किंवा नवीन प्रोग्राम जे आहे आलेले तर ते मी तुम्हाला सांगत राहतो. तर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जुने असेल तर लाईक शेअर नक्की करा. तर आज बघूया आपण इन्सेंटिव्ह क्रमांक सहाच्या मार्गदर्शक सूचना तर या कशाप्रमाणे आहे. प्रधानमंत्री मातृ वंदन योजना P M M V Y सन दोन हजार चोवीस पंचवीसचे उद्दिष्ट. आता हे कोणाला मिळतं? सरसकट मिळतं का की जे गरोदर राहिली तिला लगेच मिळतं असं आहे का? नाही. तर पहिल्या जे पहिल्यांदा गरोदर असते ती महिला तर तिला पाच हजार सरसकट आहे आणि जे दुसऱ्यांदा आहे तर त्याच्यामध्ये एक मुलीची अट आहे. तर ते कशी आहे आणि आपण त्या ज्या अटी आहे तर त्या कशा आपण पूर्ण केल्या केल्या पाहिजे त्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर नक्की माझा व्हिडिओ स्किप नका करू आणि व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला ते समजू येईल. तर प्रधानमंत्री मातृ वंदन योजना अंतर्गत आशांनी तिच्या कार्यक्षेत्रातील गर्भवती महिलेचे नोंदणी तपासणी, शासकीय आरोग्य संस्थेत प्रसूतीकरता संदर्भित करणे व बालकास दुसरा पेंटा देण्यात सहकार्य करणे. तर हे असं आहे त्याचं पहिला टप्पा जो मिळतो तो. आणि नंतर दुसरा आहे मार्गदर्शक सूचना आहे याच्या. तर बघा, मार्गदर्शक सूचना महत्त्वाच्या आहे तुमच्यासाठी. सदर योजनेचा पात्र लाभार्थी जे हस्तलिखित आणि ऑनलाईन फॉर्म संबंधित आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांनी त्यांच्या नावाने दिलेल्या युजर I D आणि पासवर्ड वापर करणे अपेक्षित आहे. जे तुम्हाला युजर I D दिले आहे आम्ही ए एन जी, त्याच्यासमोर तुमचे आकडे जे असेल ते, तर त्याचाच वापर करून तुम्ही ते फॉर्म भरलेले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांना केंद्र शासनाकडून संपूर्ण देशभरामध्ये एकच लाभांश रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. केंद्र शासन स्तरावरून उपरोक्त नमूद लाभांश रक्कम आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका यांच्या आधार लिंक सीडेड असलेल्या बँक पोस्ट खात्यामध्ये डी बी टी पद्धतीने थेट जमा होणार आहे. बघा, तुम्ही प्रत्येक प प्रत्येकीचा प्रश्न राहते की मॅडम आमचे पगार जमा नाही झाले, मॅडम आमचा पी एम वायचा जे आम्ही फॉर्म भरलेले आहे एवढे पण आमचा एकही रुपया जमा झालेला नाही आहे. तर तुम्ही तुमचे बँक चेक करू शकता, कारण की ते डी बी टी पद्धतीने डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होणार आहे, म्हणजेच की आधार बेस पेमेंट आहे ते. तर तुमचे असं काही झालं असेल, जास्त पैसे आले असेल तर नक्की बघा कशाचे आहे, काय आहे. तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हालाच मिळतील.
आता ही योजना ग्रामीण स्तरावर आहे, तर हे ग्रामीण स्तरावर आपण कोणाकोणाला देतो? जे पात्र महिला आहे, तर पहिल्यांदा तर सर्वच महिला पात्र आहे. जे पहिले अपत्य आहे ज्यांचं, ज्यांना पहिलं बाळ होणार आहे, नवीन लग्न झालं नेमकंच पहिलं बाळ होणार आहे त्यांना, अशांना आपण पाच हजार रुपये सरसकट देतो. म्हणजे कशाचीही अट नाही याच्यामध्ये, उत्पन्नाची वगैरे वगैरे काहीच नाही. तर याचे सर्वांचे फॉर्म कलेक्ट करून आणि त्यांचे जे काही तपासण्या आहे, तपासण्या मेन आहे याच्यामध्ये, ह्या अटी आहेत. तपासण्या, त्यांचा पेंटा, ह्या गोष्टी होईपर्यंत त्यांचा जो दुसरा टप्पा आहे तर तो मिळत नाही पेंटा झाल्याशिवाय, आणि पहिला जो टप्पा आहे तर तो त्या त्यांची नोंदणी झाल्याशिवाय हा मिळत नाही. असे त्याच्यामध्ये निकष आहे लाभार्थ्यासाठीचे. तर हे निकष तुम्ही पूर्ण केले की तुम्हाला आपोआपच तुमचा जो लाभार्थ्याचा जो हप्ता आहे तो डायरेक्ट त्याच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. तर ज्या जे आधारला लिंक आहे ते त्यांचं बँक, असेच बँक द्या, जेणेकरून ज्यां त्यांचे जे पैसे पडणारे असते तर ते इतर कोण म्हणजे दुसऱ्या खात्यावर जाऊ नये याची दक्षता तुम्ही घेतलेली पाहिजे. कारण की असे खूप सारे प्रकरण आहे की मॅडम आमच्या लाभार्थ्याचे पैसेच आले नाही आहे आणि ते लाभार्थी आम्हाला म्हणत आहे की आमचे पैसे आले नाही तर कसं करावं. तर हा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे ज्या खात्याला लिंक असं आता कोणी बचत गटाचं काढते, कोणी एस केचं काढते, कोणी काही लोन काढलेलं असते, त्याच्यावरती ते पैसे जातात आणि आता हे पैसे काही बघता येत नाही, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम थोडा क्रिएट झाला. तर तुम्ही नक्की त्यांचं जे आधार बेस पेमेंट आहे, आता जरी तुम्ही त्यांचं अकाउंट नंबर जरी घेतला असेल पण अकाउंट नंबरवर जाईल अशीच काही शाश्वती नाही. आधारला जे लिंक आहे त्याच्यावरती जाऊ शकतात, हे कायचं पण असो. जर उदाहरणार्थ ते शाळेच्या जे हे असते आपलं स्कॉलरशिप असते त्याच्यावर सुद्धा ते जाऊ शकतं. तर बघा मैत्रिणींनो, यावेळेस यासमोर तुम्ही हे नक्की लक्षात ठेवावं की आपण काय केलं पाहिजे म्हणून. आणि तुम्हाला जो पहिलं मुलासाठी सांगते मी आता, तर पहिला मूल पहिला हप्ता गर्भवती महिलेची संस्थेत प्रसूतीपूर्व नोंदणी ए एन सी नोंद झाल्याच्या तारखे तारखेनंतर तीस दिवसाच्या आत पोर्टलवर भरण्यात यावा. तिची नोंदणी झाल्याबरोबर कधी भरण्यात यावा? तीस दिवसाच्या आत तिचं भरण्यात यावा फॉर्म. आणि पहिले मूल दुसरा हप्ता प्रसूतीनंतर चौदा आठवड्यानंतर ब्या नव्वद दिवस नवजात शिशूचे प्राथमिक लसीकरण पूर्ण झालेल्या तीस दिवसाच्या आत पोर्टलवर हा फॉर्म भरण्यात यावा. आणि दुसरे मूल मुलगी असल्यास दुसरी त्यानं अट दिलेली आहे, दुसरं दुसऱ्या मुलाला पण आहे, पण मुलाला नाही आहे, मुलीला आहे, तिथे अट दिलेली आहे. मुलगी असेल तरच तिला दुसरा सहा हजाराचा लाभ तो मिळतो. तर ते कसं आहे, प्रसूतीनंतर चौदा आठवड्यानंतर नव्वद दिवस नवजात शिशूचे प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्याच्या तारखेपासून तीस दिवसाच्या आत पोर्टलवर तो फॉर्म भरण्यात यावा. अशा तर असं ते नियम आहे यांच्यासाठी. तर नक्की तुम्ही हे करून घ्या, जेणेकरून त्या लाभार्थीचं नुकसान होऊ नये आणि तुमचं पण नुकसान होऊ नये. तर तुम्हाला कसा कसा मोबदला देतो आपण ते पण थोडं आता बघूया याच्यामध्ये. तर हप्ता क्रमांक पहिला आहे ऑनलाईन अर्ज केल्यानंतर लाभार लाभांशासाठी पात्र संवर्ग आहे. आणि पहिला टप्पा अशी स्वयंसेविकासाठी दीडशे रुपयाचा आहे आणि दुसरा टप्पा आहे पन्नास रुपयाचा, एकूण दोनशे रुपये. आणि दुसरा टप्पा तसा शंभर रुपये आणि पन्नास रुपये. आणि जो तिसरा टप्पा आहे त्याच्यामध्ये अडीचशे रुपये आणि शंभर रुपये असं असे ते पैसे तुम्हाला मिळतात, बघू शकता तुम्ही. आणि नंतर आहे दुसरे मूल मुलगी असल्यास एकच टप्पा आहे अडीचशे रुपयाचा डायरेक्ट. आणि नंतर आहे ते कसे आहेत मी सांगतो. तर एकच टप्पा एक समजा दीडशे हे आणि शंभर असे एकूण अडीचशे रुपये आहे. आणि लाभार्थीने स्वतः ऑनलाईन नोंदणी केली असल्यास आशा स्वयंसेविका यांनी स्वतः जाऊन लाभार्थी क्षेत्रभेट लाभार्थी पडताळणी केल्यानंतर, पण हे आपल्याकडे चालू नाही आहे, खालचे जे दाखवत आहे हे एकशे पन्नास रुपये आणि पन्नास रुपये, तर याच्याकडे आपण जायचं नाही, फक्त आपलं बघायचं की आपण कोणते पैसे आपल्याला मिळतात. तर हे वरचे पैसे मिळतात आपल्याला दीडशे रुपये, पन्नास रुपये, नंतर शंभर, पन्नास असे हे अडीचशे, हे सर्व तुम्हाला पैसे मिळतात. तर योग्य रीतीने फॉर्म भरा पी एम वायचा आणि लाभार्थ्याला सुद्धा योग्य मार्गदर्शन करा. तर काही राहिलं असल्यास नक्की कमेंट करून विचारा.